श्रद्धा आणि सत्य यांच्यातली रेषा जेव्हा धूसर होते ना, तेव्हाच चमत्कार घडतात असं म्हणतात. आज आपण वर्णे आबापुरीच्या श्री काळभैरवनाथाची अशीच एक विलक्षण लोककथा ऐकणार आहोत, जी एका साध्या व्यापारी प्रवासाला एका दैवी परीक्षेत बदलून टाकते. हे बघा, भक्तीचे ना हे दोन प्रकार आहेत आणि ते खूप खोलवर विचार करायला लावणारे आहेत. एक आहे मागणीची भक्ती आणि दुसरी आहे कृतघ्नतेची भक्ती. देव अशा दोन्ही भक्तांना कधीच निराश करत नाही बरं का. पण जे निरपेक्ष भावनेने येतात ना, त्यांना तो भरभरून देतो. आजची आपली कथा याच श्रद्धेभोवती फिरते. तर मग ही निरपेक्ष श्रद्धा आणि भक्ती आपल्याला नेमकी कुठे अनुभवायला मिळते? त्यासाठी आपल्याला थेट जावं लागेल त्या कथेच्या मूळ ठिकाणी, वर्णे आबापुरीला. एक असं जिवंत देवस्थान जिथे श्रद्धा आणि चमत्कार आजही नांदतात असं मानलं जातं. तर वर्णे गावाच्या दक्षिणेला आहे आबापुरी आणि अगदी इथेच एका डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं आहे काळभैरवनाथाचं हे प्रसिद्ध देवस्थान. म्हणजे बघा, ह्या मंदिराला केवळ निसर्गाचीच नाही तर एका दैवी संरक्षणाचीही साथ आहे. मंदिराच्या मागे एका वृक्षात मसोबाचं स्थान आहे, ज्यांना काळभैरवनाथाचे हवालदार मानलं जातं. त्यामुळे ह्या देवस्थानात त्यांचाही खूप मोठा मान आहे. आता इथे काळभैरवनाथाचं दर्शन घेणं म्हणजे फक्त देवापुढे उभं राहणं नाहीये, तो एक संपूर्ण प्रवास आहे. याची एक खास प्रथाच आहे. सगळ्यात आधी परिसरातल्या ज्योतिबा आणि वडजाईला वंदन करायचं, मग पिंपळाच्या वृक्षाखाली असलेल्या श्रीनाथांच्या पादुकांपुढे नतमस्तक व्हायचं आणि मगच डोंगराची मुख्य वाट धरायची. जणू काही प्रत्येक पाऊल तुम्हाला देवाच्या आणखी जवळ घेऊन जातं. आणि याच पवित्र भूमीवरून, याच मार्गावरून एकदा काही व्यापारी निघाले होते. त्यांचा प्रवास तसा अगदी सामान्य होता, पण त्यांची भेट एका अशा शक्तीशी होणार होती जी मुळीच सामान्य नव्हतीच. आणि इथूनच सुरू होते व्यापारी आणि धनगराची ती दैवी भेट. हे व्यापारी होते कराड तालुक्यातल्या उमरजगावचे महाजन वाणी. त्यांचा व्यापार बैलांच्या पाठीवरून चालायचा. नेहमीप्रमाणेच ते आपला माल बैलांवर लादून व्यापारासाठी निघाले होते. नेहमीचाच प्रवास, नेहमीचाच माल आणि नेहमीचीच वाट. पण त्या दिवशी ती वाट नेहमीसारखी नव्हती. ते व्यापाराला निघाले असताना अचानक त्यांना एका धनगरानं अडवलं. तो म्हणाला, अहो तुम्ही नेहमी या मार्गाने येता जाता, पण या मालाची जकात मात्र कधीच देत नाही. असं काय आहे तुमच्या या गोण्यांमध्ये? हे ऐकताच सगळे वाणी एकदम संतापले. आता जकात चुकवायची होती आणि त्यासाठी या व्यापाऱ्यांनी एक मोठी चूक केली. त्यांनी सरळ सरळ खोटं सांगितलं. धनगरानं विचारल्यावर त्यांनी नारळाच्या पोत्यांना कवट आहेत असं सांगितलं आणि इतर मौल्यवान वस्तूंना तूर आणि मीठ म्हणून संबोधलं. त्यांना काय वाटलं की आपण सहज सुटलो, पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्यांचं एक खोटं त्यांचं अख्खं वास्तवच बदलणार होतं.
त्यावर तो धनगर जास्त काहीच बोलला नाही, फक्त दोन शब्द म्हणाला, तथास्तु, म्हणजे ठीक आहे, जसं तुम्ही म्हणालात तसंच होवो. आणि तो पुढे म्हणाला, तुम्ही जाऊ शकता, पण जकात द्यायला हवी हे ध्यानात ठेवा. असं म्हणून तो धनगर तिथून निघून गेला. व्यापाऱ्यांनी त्या धनगराच्या तथास्तु शब्दांकडे साफ दुर्लक्ष केलं. त्यांना वाटलं, चला सुटलो. पण ते शब्द काही हवेत विरले नव्हते. आता वेळ होती चमत्काराची आणि मग पश्चात्तापाची. त्यांच्या खोटेपणाचे परिणाम आता थेट समोर येणार होते. पुढे जाऊन विश्रांतीसाठी हे व्यापारी एका नदीकिनारी थांबले. साहजिकच तहान लागली म्हणून एका वाण्याने नारळ काढायला पोत्यात हात घातला आणि काय आश्चर्य, त्याच्या हाताला नारळाचा तो गुळगुळीत स्पर्श नाही, तर चक्क कवटाचा खडबडीतपणा जाणवला. त्याला तर धक्काच बसला. आणि मग जे समोर आलं ते तर अक्षरशः थक्क करणारं होतं. सगळ्यांच्याच पोत्यांमध्ये नारळाची कवटं झाली होती आणि बाकीच्या मौल्यवान मालाची तूर आणि मीठ झालं होतं. म्हणजे बघा, जे खोटं ते बोलले होते तेच आता त्यांचं सत्य बनलं होतं. आता मात्र व्यापाऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या मनात भीती दाटून आली. त्यांना कळून चुकलं की आपण ज्याला फसवण्याचा प्रयत्न केला तो कुणी सामान्य माणूस नव्हता. त्यांच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, तो धनगर नक्कीच कुणीतरी दैवी शक्ती असली पाहिजे. ही गोष्ट फक्त व्यापाऱ्यांच्या चुकीची नाहीये, तर ती आहे काळभैरवनाथाच्या शक्तीशी, त्याच्या अस्तित्वाची. पण मग प्रश्न असा येतो की पिढ्यानपिढ्या सांगितली जाणारी ही दैवी कथा आज आपल्यापर्यंत पोहोचली तरी कशी? बरं, ह्या कथेचा स्रोत आणि तिचं महत्त्व समजून घेणंही तितकंच गरजेचं आहे. तर या अद्भुत कथेला जपण्याचं आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं एक खूप मोलाचं काम केलं आहे Varne इथल्या ग्लोबल व्हिजन कॉम्प्युटर अकॅडमीचे संचालक श्री दत्ता पवार यांनी. त्यांच्याच प्रयत्नांमुळे हा इतका मोलाचा सांस्कृतिक ठेवा आज डिजिटल रूपातही आपल्यासमोर आहे. ही सगळी कथा ऐकल्यावर आपल्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की श्रद्धा आणि सत्य यांचं नेमकं नातं काय आहे? कदाचित ही कथा आपल्याला हेच सांगते की जेव्हा आपण सत्याची कास सोडतो तेव्हा दैवी शक्तीच आपल्याला त्याची जाणीव करून देते. यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.